तर आज आपण 1 ते 100 अंक या संख्या ज्या आहेत या संख्यांवर आधारित प्रश्न पाहणार आहोत. 1 ते 100 ज्या संख्या आहेत त्या संख्यांवर आधारित असलेल्या घटकाची माहिती आज आपण घेऊया. यामध्ये हा घटक चांगल्या पद्धतीने समजण्यासाठी आपण काही टेबल तयार केलेले, त्याचा अभ्यास आपण सर्वप्रथम करूया. यामध्ये अंक किती वेळा येतो, यामध्ये आपल्याला पहिल्यांदा 0 हा अंक 1 ते 100 मध्ये 11 वेळा, 10 ते 99 मध्ये 9 वेळा येतो. 1 हा अंक 1 ते 100 मध्ये 21 वेळा आणि 10 ते 99 मध्ये 19 वेळा येतो. तसेच 2 ते 9 यामध्ये 1 ते 2 ते 9 हे मध्ये 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 हे अंक प्रत्येकी 20 वेळा 1 ते 100 मध्ये येतात. तसेच प्रत्येकी 10 ते 99 मध्ये 19 वेळा येतात. 2 ते 9 पर्यंत असलेले अंक. दुसरा टेबल आपला आहे 1 ते 100 अंकामध्ये एक अंकी संख्या, दोन अंकी संख्या, तीन अंकी संख्या किती आहेत. एक अंकी संख्या आहेत 9, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. दोन अंकी संख्या आहेत 90, 10 पासून ते 99 पर्यंत असलेल्या ज्या 90 संख्या आहेत त्या दोन अंकी संख्या आहेत 1 ते 100 मध्ये. तीन अंकी संख्या आहे 1, ती आहे 100. त्यानंतर 1 ते 100 मध्ये समसंख्या 50 आहेत, विषम संख्या 50 आहेत. 10 ते 99 मध्ये म्हणजे दोन अंकी ज्या संख्या आहेत 1 ते <clears throat> 10 ते 99 मध्ये दोन अंकी संख्या समसंख्या आहेत 45, विषम संख्या आहे 45. त्यानंतर आपल्याला एकक स्थानी कोणता अंक आहे आणि त्यांच्या एकक स्थानी कोणता अंक असल्यानंतर 1 ते 100 मध्ये किती संख्या होती हे पाहायचंय. एकक स्थानी 0 असलेल्या संख्या आहेत 10, 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90 इथपर्यंत. 0 पासून ते 10 पर्यंत 0, 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90 या 10 संख्या. त्यानंतर 1 ते 9 यामध्ये प्रत्येकी म्हणजे एक असलेल्या एकक स्थानी एक असलेल्या 10, दोन असलेल्या 10 असं प्रत्येकी 1 ते 9 मध्ये एकक स्थानी 1 ते 9 असणाऱ्या संख्या आहेत 10. तसेच समान अंक असलेल्या म्हणजे एकक स्थान आणि दशक स्थानचा अंक समान आहे अशा संख्या आहेत 9, 11, 22, 33, 44, 55, 66, 77, 88, 99.
आता याच घटकावर आधारित काही नमुना प्रश्न आहे, त्याचा आता अभ्यास करूया. प्रश्न पहिला, 1 ते 100 मध्ये 6च्या पटीतील संख्या किती आहे? 1, 8, 2, 10, 3, 12, 4, 16. आता किती आहेत म्हणजे 100ला आपल्याला 6 न भागावं लागेल. 100 भागिले 6, 6 1 6, 4 40, 6 6 36, 4. म्हणजे 1 ते 100 मध्ये 6च्या पटीत असणाऱ्या संख्या आहेत 16. म्हणून पर्याय क्रमांक 4 हा या ठिकाणी बरोबर आहे. 16 सखी 96 असं. 2 हा अंक नसलेल्या 1 ते 100 मध्ये किती संख्या आहेत? आता 2, 2, 3, 4, 5 असे जे अंक आहेत आपण या टेबलमध्ये पाहिलं तसं ते 2 पासून ते 9 पर्यंतच्या संख्या आपल्याला 1 ते 100 मध्ये 20 आहेत. म्हणजेच 100, एकूण संख्या 100 आहे आणि 2 नसलेल्या संख्या म्हणजेच 80, इतर ज्या संख्या आहेत ज्याच्यामध्ये 2 हा अंक नाही त्या संख्या आहेत 80. म्हणून पर्याय क्रमांक 3 हा बरोबर आहे. आता 1 ते 100 मध्ये 3 व 4 अंक समाविष्ट असणाऱ्या संख्या किती? समाविष्ट असणाऱ्या संख्या मग आपल्याला 3 पासून 3, 13, 23, 33, 43, 53, 63, 73, 83, 93 आणि 31, 32 ते 39, तसेच 4 मध्ये 4, 14 जे संख्या आहेत तर त्याच्यामध्ये 34 आणि 43 या संख्या दोनदा येतात. म्हणजे एका एक 3 अंक असलेल्या 1 ते समाविष्ट असलेल्या ज्या संख्या आपल्याला दिसतात त्या 19 आणि याच्या 19, पण दोन संख्या ज्या आहेत त्या पुन्हा येतात. म्हणून 19 आणि 19 38 आणि त्या दोन संख्या समान येत असल्यामुळे 2 वजा केले तर 36 येतात. म्हणजे पर्याय क्रमांक 1 37, 2 38, 3 40 आणि 4 36. यामध्ये आपण पाहिलं असता 38 वजा 2 तर 36 या आपल्याला दोन अंक 3 आणि 4 या समाविष्ट असलेल्या 1 ते 100 मधल्या संख्या 36. 71 ते 85 पर्यंतच्या संख्यामध्ये 7च्या पटीतील किती संख्या आहेत? पर्याय आहे 1, 0, 2, 4, 3, 2, 4, 3. आता आपल्याला 7च्या पटीमध्ये 71 अधिक 7 77, 77 अधिक 7 होत आहेत 84. म्हणजे 71च्या पट पुढची संख्या आपण पाहिली 7च्या पटीत, तर ही 77, ही 1 आणि 84 2. म्हणून पर्याय क्रमांक 3 मध्ये आपल्याला 2 हे जे उत्तर आहे ते बरोबर आहे. म्हणजे 71 ते 85 यामध्ये 7च्या पटीत असलेल्या संख्या आहेत 2. तर अशा पद्धतीने आपण आज या 1 ते 100 संख्या आधारित प्रश्न या घटकामध्ये 1 ते 100 मध्ये जे अंक आहे ते 0 पासून ते 9 पर्यंतचे अंक किती वेळा येतात, 1 ते 100 मध्ये 1 अंकी, 2 अंकी, 3 अंकी संख्या किती, तसेच 1 ते 100 मध्ये समविषम संख्या किती, 10 ते 99 मध्ये समविषम संख्या किती, एकक स्थानी 0 असणाऱ्या 0, 1, 2, 3 ते 9 पर्यंत आणि समान अंक असलेल्या संख्या किती, त्यासोबतच या घटकावर आधारित कोणते प्रश्न आपल्याला परीक्षेसाठी येऊ शकतात याविषयी माहिती घेतली. धन्यवाद.